हाय, नमस्कार, माझं नाव रेखा. तर बघा, कॅमेऱ्याला काय झालं काय माहिती, चांगलं दिसत नाही. तर आज बघा, घरात मी काढलंय पसारा. तर सणसूद आल्या तर म्हणलं पसारा काढ. तर या भिंतींना बघा, हे असं झालंय. हे भिंतींना बघा, हे असं बुरा चढलाय. हो का, ते असं निघत आहे आणि हो का, असं बुरा चढलाय सगळं. पंखा चालू केला की सगळं आता ही बाहेरचा भाग आहे म्हणून हो का, असं काय केलं ना उडतंय. हो काही सगळं असं लागतंय पांढरं शुभ्र. तर पूर्ण भिंतीला असं झालं आहे. हो काही घराचं काम पण करायचं आहे, आपल्याकडे पैशाचा प्रॉब्लेम आहे. तर इथं बघा, मग मी तोच प्रॉब्लेम झाला होता. इथली मांडणी काढली आहे स्वयंपाकघराची, तिथं सिमेंट लावून घेतलं आहे. सगळं त्या भांड्यामध्ये उडतोय. तुम्हाला दाखवते पाठच्या कॅमेऱ्याने. हो का, इथं मी सिमेंट लावलं ते काढून. कलर आत्ता दिला होता का नाही मी, ही असं करावं लागतंय. ही भांडी काढल्यात घासायला. ही बघा, फास पसारा सगळा काढलाय. हे सगळ्याचा पसारा घर साफ करायचे. लय घर घाण झाले. आता मांडण्या वगैरे घासून घेते. ही बघा घर, ही सगळं पोपडं निघालं तेव्हा काही सगळं. किती मुंबईला राहून पण किती रदाळपणा आहे बघा भर, लय वैताग आलाय. हां, असं आयुष्य काढलं अहो, काय करायचं. हे मान्य बघ अशा झाल्या. मग लय धुळीने ह्यानी घाण झाले तर म्हणलं सगळं धुळीने ह्यानी घाण झाले तर म्हणलं सगळं साफसफाई करून येते. तर ही घर बघा, मला ना या घराला ना थोडंसं घराचं काम करायचं आहे. बघा, हे घर पूर्ण असं घाण झालेलं आहे. घर हे पूर्ण वर ते साऊंडचं सामान आहे. काही नवऱ्याचं तर काहीच उपयोग नाही. मी तर कमवायचं आणि घालवायचं जुगारीत, बस एवढंसाठीच ते कमवतं, करतं कामं जुगारीत घालवायसाठी. कष्ट करायला पण मेहनतीने कष्ट करायचे पैसे आणि तेवढंच रात्र दिवस जुगारीने पण तेवढे पैसे घालायचे. ते 4 रुपये जर ठेवले असते आत्तापर्यंत घराचं काम बीम झालं असतं, डबल झालं असतं, व्यवस्थित घर चाललं असतं. पण काही नाही, जाऊ दे आता, आता असं तसं आपलं घर. तर चला, घराची साफसफाईचा करते मी. सगळ्या दोन बांधल्या घासल्या तर चुकल्या नाहीत अजून पाणी वरलं ते. मी पण घासली मांडली तर बाहेर घासली. जागा पण नाही आपल्याला घरात एवढंच आपलं घर आहे, एवढीच जागा आहे आपल्याला. घराबाहेर कपडे भांडे करायला जागा नाही आपल्याला, बाथरूममध्ये करावं लागतं हे. तर एवढी जागा आहे आपल्याला, त्याच्यामध्ये सगळं ॲडजस्ट करावं लागतं. तर बघा, तुमचा आशीर्वाद भेटला तर मला मग चांगलं अजून डबल पण करता येईल, चांगलं पण घर होईल. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
घरामध्ये बघा एवढा पसारा आहे, खाली पण तेवढाच पसारा आहे. ह्या घरामध्ये काय करताच आहे, सगळं धूळ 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 धूळ. तर चला, पसारा आता आवरायचा आहे. सणसुद्धा आलाय संक्रांत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघत जा.